नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलचे स्पर्धा परीक्षेसाठी येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 1 आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वाधिक जंगल क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्राचा सर्वाधिक जंगल क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार आणि यवतमाळ. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे सर्वाधिक जंगल क्षेत्र आहे ते गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट प्रश्न बघा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 2 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक खनिज तेल साठे कोठे आहेत? महाराष्ट्रात सर्वाधिक खनिज तेलाचे साठे कोठे आहेत? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत सातपुडा टेकड्या, मुंबई उच्च, सह्याद्री घाट आणि चंद्रपूर. तर महाराष्ट्रामध्ये जे सर्वाधिक खनिज तेलाचे साठे आहेत ते मुंबई येथे आहेत. ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट. तुम्हाला टाइम देते मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही उत्तर कमेंटमध्ये पण सांगू शकता. प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात जास्त धरणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? महाराष्ट्रातील सर्वात जास्त धरणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, पुणे, नाशिक, अहमदनगर आणि औरंगाबाद. तर महाराष्ट्रामध्ये जे सर्वाधिक जास्त धरणे आहेत ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहेत. ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो, जयंती धरण कोणत्या नदीवर आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत ताप्ती, गोदावरी, भीमा आणि कृष्णा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो गोदावरी. क्रमांक 5 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील थर्मल पॉवर स्टेशन पैकी सर्वात मोठे कुठले आहे? महाराष्ट्रामध्ये जे थर्मल पॉवर आहेत, ऑप्शन बघा आपल्याकडे आहेत परळी, कोरडी, चंद्रपूर आणि भुसावळ. तर महाराष्ट्रामध्ये जे थर्मल पॉवर आहे त्यापैकी सर्वात मोठं थर्मल पॉवर स्टेशन कोणतं आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शनपैकी आपलं योग्य उत्तर काय आहे? चंद्रपूर. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, फुलांचे पठार याने कास पठार जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कास पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा आपल्याकडे ऑप्शन आहेत पुणे, सातारा, रत्नागिरी आणि सांगली. तर जे कास जे पठार आहे मित्रांनो ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक बी.
चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस हा कोठे पडतो? तर आपल्याकडे पर्याय आहेत महाबळेश्वर, चेरापुंजी, अंबोली आणि माथेरान. तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस कुठे पडतो? आंबोली या ठिकाणी. ते कुठे येतं? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, विदर्भातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, विदर्भातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत गोदावरी, ताप्ती, पेंच आणि वैनगंगा. तर विदर्भामध्ये जे सर्वात मोठे नदी खोरे आहे ते गोदावरी नदीचे आहे. ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 9 बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक उत्पादन घेण्यात येणारे पीक कोणते? महाराष्ट्रामध्ये जे सर्वाधिक उत्पादन होते ते कोणत्या पिकाचं होते? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो ऊस, कापूस, ज्वारी आणि तांदूळ. तर तुम्हाला माहितच आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उत्पादन हे कापसाचं होतं. ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट. शिर्डी शहराजवळील प्रसिद्ध शिवार कोणत्या प्रकारच्या मातीसाठी प्रसिद्ध आहे? जे शिर्डी शहर आहे त्या शिर्डी शहराजवळ जे प्रसिद्ध शिवार आहे ते कोणत्या मातीसाठी प्रसिद्ध आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो गाळाची माती, काळी माती, लाल माती आणि लेटराईट मिट्टी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो काळी माती. शिर्डी जवळील प्रसिद्ध शिवार काळी मातीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, महाराष्ट्रातील माळशेज घाट कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडतो? जो माळशेज घाट आहे तो कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडतो? तर पुणे नाशिक, ठाणे अहमदनगर, सातारा सांगली आणि नाशिक धुळे. तर मित्रांनो माळशेज हा घाट आहे तो ठाणे आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांना जोडतो. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, महाराष्ट्रातील दुधना धरण हे कोणत्या नदीवर आहे? दुधना जे धरण आहे ते कोणत्या नदीवर आहे? तर पेंच, दुधना, वैनगंगा आणि मन्यार. तर मित्रांनो दुधना हे जे धरण आहे ते दुधना नदीवरच आहे. नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 13 बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक द्राक्ष उत्पादन कोणत्या भागात होते? महाराष्ट्रात सर्वाधिक द्राक्ष उत्पादन कोणत्या भागात होते? तर आपल्याकडे ऑप्शन आहे मित्रांनो बारामती, जळगाव, नाशिक आणि औरंगाबाद. तर द्राक्षाचे जे सर्वाधिक उत्पादन आहे ते नाशिक येथे होते. आणि कमेंटमध्ये मला हे सांगा की जळगावमध्ये सर्वात जास्त उत्पादन कशाचं होतं? तर जळगावमध्ये सर्वाधिक उत्पादन हे केळीचं होतं. नेक्स्ट.
प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा वीज प्रकल्प कोणता आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत कोयना जलविद्युत प्रकल्प, चंद्रपूर थर्मल प्रकल्प, परळी प्रकल्प आणि कोराडी प्रकल्प. तर मित्रांनो, महाराष्ट्रात जे सर्वाधिक मोठा वीज प्रकल्प आहे ते कोयना जलविद्युत प्रकल्प आहे. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? साखराचे जे कारखाने आहेत ते सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि पुणे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साखरेचे जे कारखाने आहेत ते सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहेत. ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, सागरी जैव अभयारण्य महाराष्ट्रामध्ये कोठे आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग, रायगड. सिंधुदुर्ग या ठिकाणी जे महाराष्ट्रातील जैवविविधता कोणतं सागरी जैव अभयारण्य आहे. चला, प्रश्न क्रमांक 17 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या दोन राज्यांच्या सीमावर आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, गुजरात आणि महाराष्ट्र, तेलंगणा महाराष्ट्र आणि छत्तीसगड महाराष्ट्र. तर पेंच राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्या बाउंड्रीवर आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 18 आहे मित्रांनो, खडकवासला धरण पुणे जिल्ह्यात असून ते कोणत्या नदीवर आहे? खडकवासला जे धरण आहे ते कोणत्या नदीवर आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मुळा, मुठा, भीमा आणि घोड. खडकवासला जे धरण आहे मित्रांनो ते मुठा या नदीवर आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 19 आहे मित्रांनो, तुळजापूर पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत सोलापूर, उस्मानाबाद, बीड आणि लातूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो उस्मानाबाद. याला आपण नवीन नाव काय तर धाराशिव. धाराशिव. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 20 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील बांबूंचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या जिल्ह्यामध्ये होते? महाराष्ट्रामध्ये जे बांबूचे सर्वाधिक उत्पादन होते ते कोणत्या जिल्ह्यामध्ये होते? तर ऑप्शन आहेत आपल्याकडे यवतमाळ, गडचिरोली, नंदुरबार आणि ठाणे. तर सर्वाधिक बांबूंचे उत्पादन हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये होते.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये होते. प्रश्न क्रमांक 21 आहे मित्रांनो, महाराष्ट्रात समुद्र सपाटीपासून उंचीवर असलेले शहर कोणते? महाराष्ट्रात कोणतं शहर आहे जे समुद्र सपाटीपासून सर्वात उंच असणारं शहर आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, पुणे, महाबळेश्वर, सातारा आणि नाशिक. तर सर्वात उंच शहर कोणतं आहे? महाबळेश्वर. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 22 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील जायकवाडी प्रकल्प कोठे आहे? तर जायकवाडी हा प्रकल्प कुठे आहे? पैठण. पैठण येथे हा जायकवाडी प्रकल्प आहे. चला नेक्स्ट, महाराष्ट्रातील भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे, नाशिक, रायगड आणि सातारा. तर भीमाशंकर हे अभयारण्य आहे ते पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सिंचन क्षमता सर्वाधिक कोणत्या नदी खोऱ्यामध्ये आहे? सॉरी, महाराष्ट्रातील जी सिंचन क्षमता आहे ती सर्वाधिक कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहे? तर महाराष्ट्रातील जी सर्वात मोठी नदी म्हणून आपण जिला ओळखतो तीच आपली गोदावरी नदी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 25 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या मातीने आच्छादलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लाल लेटेराईट मिट्टी. महाराष्ट्राची जी कोकण किनारपट्टी आहे त्यामध्ये प्रामुख्याने लाल लेटेराईट मिट्टी आढळते. प्रश्न क्रमांक 25 हा लास्ट होता मित्रांनो. कसे वाटले तुम्हाला प्रश्न कमेंट करून नक्की सांगा. आज थोडी तब्येत डाऊन असल्यामुळं त्रास झाला असेल त्याबद्दल सॉरी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.